हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि दत्त जयंती आहे. आज मी मार्गशीर्ष महिन्यातल्या सुवासिनी पूजन करणार आहे. तसेच आज आपल्या घरी बनणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आत्ता वाजले दुपारच्या दोन. आज मी सकाळी थोडा वेळच कामावरती गेली होती. गेल्या आठवड्यात सुट्ट्या पडल्यामुळे आज काय मला सुट्टी भेटली नाही. तर पुरण शिजाय घातलंय आणि इथे माझी आई आमटीसाठी लसूण सोलते. आता डाळ शिजून इथे गूळ टाकून परताय ठेवले. एका साईडला येळवणी काढून ठेवलंय आमटीसाठी आणि इथे कटाच्या आमटीसाठी खोबरं आणि लसूण सोलून ठेवलंय. आणि हे आत्ता मी कामावरून येताना सवासणींच्या ओट्यामध्ये घालायला नारळ आणि ब्लाऊज पीस घेऊन आले. ते आता एका घमेल्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे संध्याकाळी अशी गडबड होणार नाही. ओटीला लागणारं सगळं साहित्य या घमेल्यामध्ये मी आता काढून ठेवणार आहे. सकाळी कामावरती जायच्या अगोदर थोडीफार कामं करून घेतली होती आणि कामावरून आल्यानंतर झाडून फरशी पुसून थोडीशी भांडी होती ती घासली आणि त्याच्यानंतर डाळ शिजायला ठेवली. तर आता माझं पुरण वाटून पण झाले, त्याच्यानंतर कणिक मळून झाले आणि आत्ता फरशी पुसल्यानंतर पूजा पण मांडली आणि आता मी थोड्या वेळाने पोती वाचून घेईन आणि त्याच्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून घेईन. अजून बरीचशी कामं माझी बाकी आहेत. संध्याकाळी आठ वाजता मी सवाष्णींना बोलवलेलं आहे, तोपर्यंत मला सगळं आवरायचं आहे. तर आता मी पोती वाचून घेते. आज मी पाच सवाष्णींना सांगितलं आहे. प्रत्येक वर्षी मी पाचच सवाष्णी घालते. एखाद्या वर्षी जमलं नाही तर मग एकच सवाष्णी घालते, नाहीतर शक्यतो मी पाच सवाष्णी घालण्याचा प्रयत्न करते. आज माझी आई आहे स्वयंपाकाला मदत करायला. सकाळी माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता की मी येते तुला स्वयंपाकाला मदत करायला, पण तिला म्हटलं राहू दे, यावर्षी माझी आई आहे. आणि मी कामावरून हाबडे घेऊन आली आहे. प्रत्येक वर्षी माझ्या मदतीला ती किंवा आमच्या घरमालकीन ताई या असतात, म्हणजे या दोघी स्वतःहून येतात, त्यांना बोलवायची पण गरज नसते.
सुख समृद्धी ऐश्वर वैभव सारे काही येई भरदारी. श्री कृपा करून दीर्घायुष्य सुशील संस्कारी संतती खेळती अंगणी मनेच्या सारी पूर्ण होई. श्री.
आता माझा जवळजवळ अर्धा स्वयंपाक झाला आहे, म्हणजे कटाची आमटी, भात झालाय, त्याच्यानंतर पुरण वाटूनसुद्धा झालेलं आहे. आणि माझी आई आता कणिक मळते. तशी मी सकाळी कणिक मळलेली होती, पण ती थोडी कडक झाली होती आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ती भिजवली आणि आई आता ती एकजीव करून घेते आणि मी कुरडई पापड भाजून घेते आणि त्याच्यानंतर आता भजी तळून घेईन. आत्ता जवळजवळ साडेसहा वाजलेले आहेत आणि आता याच्यानंतर पुरण प पोळी बनवून घेईन. तोपर्यंत वाजतील तरी सात साडेसात तरी वाजतीलच, कारण पोळ्या खूप बनवायच्या आहेत. सुवासिनींना मी आठ वाजता सांगितलं आहे. त्याच्या अगोदर मला सगळा स्वयंपाक आवरून किचन ओटा पुसून घ्यायचा आहे, कारण मी आज सुवासिनींना किचनमध्येच जेवायला बसवणार आहे.
यावर्षी म्हणलं जिथे आपण पूजा मांडले महालक्ष्मीची तिथेच सुवासिनींचं पूजन करावं म्हणून किचनमध्ये मी सुवासिनी पूजन करणार आहे.
आता लोटी कट करायला कळलं का? असं करताना तिकडे लोटायचं.
तसं पण किचन थोडासा मोठा आहे, सगळ्या सुवासिनी बसतील, अशी अडचण बिलकुल होणार नाही. आता भजी भाजून घेते. मगाशी आईनी पीठ भिजवलेलं होतं भज्याचं, खूप छान असं पीठ भिजलेलं आहे. आणि आता भजी तळून घेते आणि त्याच्यानंतर आम्ही दोघे आता पुरणपोळी लाटून घेईन.
अजून ताट काढायला लागते.
कुठं आहे ती? मी काढते तो घासते.
घासलेले आहेत, पुसायला लागतील. बाहेर बेडमध्ये आहेत बघ अलीकडं.
ह्याला पुसून ठेवू का?
हा ठेव. ते आपण भांडी ठेवतो का नाही?
इकडं आले. हां,
हा तिथं आहे.
किती काढू?
तीन आहेत ते काढ, इथं अजून आहेत.
तीन काढू.
तीनच आहेत आतमध्ये.
मोडू का?
नको तसंच ठेव, परत मोडू मोडू काय. हे बघ तसंच नितळ असतं ते मधल्या गॅसवर ठेव.
आता सगळा स्वयंपाक झाला आहे आणि आता राहिली आहे ती पुरणपोळी लाटायची, ते आता आम्ही लाटून घेतो. भांडी पण सगळी घासून घेतली, भांडी खूप पडलेली होती आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भांडी खूप पडतात, तशी वरचेवर दोन तीन वेळा तर मी भांडी घासून घेतली असतील. आता पोळ्या लाटून झाल्या की मग सगळी ही उरलेली भांडी घासेन आणि किचन ओटा पुसून घेईन. मग अशी आईनी ताटं वाट्या वगैरे सगळं पुसून ठेवलं आहे. तसंच दुपारी सवासणीच्या ओटीचं साहित्यसुद्धा काढून ठेवलं आहे, म्हणजे ओटीमध्ये लागणारे तांदूळ वगैरे सगळं ते साईडला काढले. आता बघा माझं सगळं आवरलं आहे, किचन ओटा पुसून भांडे वगैरे घासून सगळं झालं आहे. आणि आता देवाला नैवेद्य काढला आहे आणि मी आता देवाला नैवेद्य दाखवून घेईन. तोपर्यंत सवासणी यायची वेळसुद्धा होईल. आणि आत्ता वाजलेत पावणे आठ, तर माझं आठच्या अगोदर सगळं झालं आहे आणि ते पण माझ्या आईच्या मदतीने. आज आईने खूप मदत केली. तसं तुम्हाला मी मगाशी म्हटलं होतं की मला प्रत्येक वर्षी कुणी ना कुणीतरी मदत करायला येत असतं, अगदी न बोलवता. आणि मी आता घरातल्या देवाला आणि महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून घेते.
चालू सगळे.
तर बघा ही माझी मैत्रीण जी नेहमी माझ्या मदतीला असते, तिचं नाव स्वाती आहे.
हा, आता हे घ्या, पोळ्या घ्या, सगळं घ्या तिथं.
आणि बघा आल्या आल्या तिने सुरुवात केली कामाला. आता मला मदत करते ताटं वगैरे वाढायला.
जसं आम्ही झाले का नाही मंजू,
तसं तसं ते त्याला नाही येतो, दुसऱ्या कुणाला तरी सांगायला पाहिजे.
आणि तिचा मुलगा अंशू हा व्हिडिओ शूट करतोय.
व्यवस्थित नाही करत हो तो, असं ब्लर करतो जास्त.
अंशू छोटा आहे, तो पण तुम्हाला पुढे बघायला भेटेल.
एवढं हलणार तुम्ही कसं करणार?
स्लो स्लो घ्यायचं रे, एक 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 दाखव ना त्यांच्याकडं. ह्यात काय
त्यात काय नाही, त्या अन्वीच्या आमट्या का बाहेर गेलो अंशू, असू द्या का?
नको, राहू दे इथंच. लय पसारा होतो, राहू दे इथंच.
हां हां, आता इथं ताटे करू.
मागच्या वर्षी बाहेर घेतलेलं ना, इथून न्यायचं तिथून आणायचं परत.
हो.
आता सगळ्या सवाष्णी आल्या आहेत आणि आता माझी चालू झाली आहे सवासणी पूजन. आमच्या कराड साईडला अगोदर सवाष्णींना जेवणाची ताटं वाढून ठेवतात आणि त्याच्यानंतर सवाष्णींचे पाय धुतात. आणि इकडे पुण्यामध्ये अगोदर पाय धुतात आणि त्याच्यानंतर सवाष्णींना ताटे ठेवतात. म्हणजे अशी वेगवेगळी पद्धत असते, पण मी आता आमच्या गावच्या पद्धतीनंच करते. सगळ्या ताई एकदम वेळेमध्ये आल्या, थोडंसं पुढे मागं होतं, कसं आहे ना त्यांच्या पण घरी पूजा असते. त्याच्यानंतर आज दत्त जयंती आहे, त्याच्यामुळे मंदिरात पण जाणं असतं. ही तर तुम्हाला माहिती आहे माझी वहिनी आहे वैभवी, ही आज ऑफिसला गेली होती, हिला पण आज काय सुट्टी भेटली नाही आणि तिला यायला आज लेट झाला. अन्वीला दवाखान्यात घेऊन गेली होती, अन्वी थोडीशी आजारी आहे. इथे मी आता व्हिडिओचा आवाज म्यूट केला आहे कारण बाहेर खूप गोंधळ चालला होता, सगळा आवाज येतोय.
झूम नाही केलं तर चालतंय.
नाही जर आवाज नाही आला तरी चालतो ना.
हा मी त्यांचा आवाज करते.
गर्दी पण भेटते देवाचं दर्शन घ्यायला पण भेटत नाही व्यवस्थित.
मग म्हणलं जाऊ दे आता, ते गेलं दोघी जण.
बाई भांगात पण कुंकू लावतात. हा गुलाल वैभवची परत लावली हा.
कोण कोण आहे गुलाल? गुलाल पण खंडोबाचा आहे.
काय म्हणलं सा? हां
खंडोबाचा आहे गुलाल. खाली रे पाय दाखव ना.
असू दे असू दे, दिसतात ना, दिसत असतील.
हम्म.
आपला आवाज जाईल ना त्यांना.
मी कट करत हो हां
तसंच करा, म्यूटवर टाका. गाणं लावा छान. येते ना लावता?
गाणं येतं लावता, पण मी शक्यतो गाणं नाही टाकत, आपला माझा आवाजच देत असते.
कशाला गाणं लावायचं ना चांगलं.
किती झाले तर तुमचे सबस्क्रायबर?
अहो दोनशे सहासष्ट झाले.
हा का? मग तर बरेच झालेत की
किती व्हायला पाहिजे रोज?
हजार रोज नाही टाकीत की हो, माझं कसं माहिती आहे का,
एक हजार.
काय टाकता त्याच्यावर मग?
हम्म, तिला वेळ नाही
व्हिडिओज असतात नेहमीच, आता मी काय करते रोज ते घरातलं
अयो, मला नाही माहिती ह्यांचं आहे म्हणून.
स्वयंपाकाचे वगैरे. वर्ष खायला लाव.
आपलं मी रोज घरात जे करते तसे करते, कारण मला वेळ पण भेटत नाही रोज.
नाव काय आहे तुमचं? मी जरा हे कर, आवाज म्यूट करून टाका ना.
हो टाकणार की. केस बाई आहे ना पिक्चर सोडत नाही तेव्हा.
हो ते खुले आहेत ना, माझे पण खुले आहेत.
थांबा पाया पडते हा. अंशू आता कट कर.
तर बघा, माझं देवघर किचनमध्ये आहे, त्याच्यामुळे महालक्ष्मीची पूजा देवघराच्या बाजूला किचनमध्ये मांडले आणि म्हणून सवाष्णींना जेवणसुद्धा मी आज किचनमध्येच वाढलेलं आहे. जिथं पूजा मांडले तिथंच जेवण वाढले आणि किचनमध्ये जास्त बघा अडचण पण झाली नाही, सगळ्या एकदम व्यवस्थित बसलेत.
आता सवाष्णींचं जेवण झालं की मग त्यांच्या ओट्या भरेन. मी प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी सवाष्णी घालत असते. खरं तर चौथ्या गुरुवारी सवाष्णी जेवण घालायला पाहिजे, पण चौथ्या गुरुवारी आहे ना सवाष्णी भेटत नाहीत. प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू असतं आणि त्याच्यानंतर मग त्यांना पण असा वेळ भेटत नाही, गडबडीत येणं जाणं असं होतं. त्याच्यामुळे मग मी शक्यतो दुसरा किंवा तिसरा गुरुवार या दिवशीच सवाष्णी जेवण घालते. आणि आम्ही सगळ्याजणी खूप दिवसांनी अशा एकत्र आलो आहोत, त्याच्यामुळे आता आमच्या गप्पा पण चालू आहेत. मला तर घरातल्या आणि बाहेरच्या कामामुळे कुणाशी बोलणं पण होत नाही किंवा कुणाच्या घरी पण जाणं होत नाही. कसं आहे ना, वेळच भेटत नाही. कामावरून आलं की मग घरातलं काम असतं, येता जाता बाहेर भेटल्या की तेव्हाच बोलणं होतं.
दिसते. राहायला का?
तर आता सवाष्णींचं जेवण झालं आहे आणि आता ओट्या भरून घेते.
एक आजी आजोबा आहेत आणि शेजारी राहायला एक मुलगा आहे त्यांचा.
बघा, पदर घेताना माझा पदर असा गुंडाळला आहे. तरी मला वैभवी सांगत होती की अक्का पदर गुंडाळला आहे, पण माझं काय तेव्हा लक्षच नव्हतं.
आणि वन बी एच के मध्ये तेच की मुलगा मुलगा नववे म्हणजे
आणि मी आता व्हिडिओ बघितला तेव्हा कळलं की अरे खरंच माझा पदर खूपच असा गुंडाळलेला आहे.
किती किलो तुम्ही भाडं आता वन बी एच के ला?
आत्ताच आले ना, जस्ट आत्ताच आले.
पण आणखी पण आता काय
पुढचं बाकी चालू
नाही, यांनी पाच जणींना तरी द्यायचं असं द्यायचं.
किती
पदर असा नीट करायला गेली तोपर्यंत बाहेर अन्वी रडायला लागली. आज अन्वी जरा जास्तच किरकिर करते, ती आजार आहे त्याच्यामुळे.
नाही, त्यांचे नाही तेवढे मोठे रूम नाही मोठे.
हळदी कुंकू तर करतो आता नको ना लावायला का लावू?
तुमचे डबल रूम खूप मोठे आहेत.
एकदा
किती आहे डबल रूमला किती?
आठ.
हो ना.
फक्त ना आपल्या नावाला लावा.
डबल रूमला हा आठच आहे.
बाय. नाही.
आठ नाहीये, सात आहे, सात साडेसात असं.
यांचे मोठे आहेत ना गॅलरी यांना.
तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
संडास बाथरूम सेपरेट आहे, अटॅच नाहीये. हा, डबल रूमला वाढवणार आहे आता.
चॅनल नवीनच आहे तर प्लीज सपोर्ट करा. मी तुम्हाला चांगले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन.
अटॅच नाही का? ह्यांना अटॅच नाही ह्यांना फक्त.
त्यांना सेपरेट आहे.
कुठे ह्यांचं?
हो, त्यांना अटॅच आहे. हे काय आमचं आहे ना तसंच आहे.
यांच्यासारखं सेम आहे.
तसंच आहे का? हा.
आणि मग शितोळ्यांचं पण खूप छान होतं. आम्ही राहायचो ना वन बी एच के मध्ये, खूप छान
आमचे
किती होतं ते?
होतं.
उलट वरची रूम छान झाले.
तिथं तर आम्हाला लॉकडाऊन मध्ये गेलेलो ना आम्ही, आम्हाला आठच होतं वन बी एच के ला.
हम्म.
आणि अशा मोठ्या मोठ्या रूम, सगळं
परत देऊ का केळी?
नाही, एकत्रच द्या आता परत कशाला.
सेपरेट, मस्त होतं.
द्या ना एकत्रच आता काय.
आणि घरमालक मस्त होते चांगले एकदम स्वभावाने.
आमचे दोन भाडेकरू असे झाले, पंधरा पंधरा वर्ष राहिले.
हा ना.
जया दुसरा नंबर.
आम्हाला जर म्हणजे आम्ही जर घरी गेलो नसतो ना, आम्ही पण त्यांच्या इथंच राहिलो असतो, एवढे चांगले आहेत ते पण.
घरी तरी कोण मग ते तरी घर काय करणार आहे, पडून राहणार.
शितोळे. हा, खराब खराब झालं होतं, आम्हाला किती काम करावं लागलं त्याचं.
तुमच्या घराचं हो.
हा, सगळं खराब झालं होतं.
मग नवीन केलं का?
अजून नाही, अजून करायचंय लगेच कुठे
रिन्यू करायचं ना मग. कसं आहे रूम? असं डबल रूम आहेत का टू बी एच के का काय one B H Renew करून घ्यायचं मग.
two B H K घ्यायचंय, जरा पैशाचा प्रॉब्लेम.
हो वाटेल.
दरवेळी हिरवे ब्लाऊज सांगते वेळ
चांगलं आहे.
नारळ ना उलटा पकडलायस.
होय.
मग शेंडी त्यांच्याकडे करायची.
नाही, आमचे आले बरोबर.
आली की.
आमचं आले बरोबर.
बरं, एक चूक घडली.
तसं नाही ग.
नाही, असा हा बरोबर. चांगलं राहिले.
हे पण बघा वेळेमध्ये आज घरी आलेत, तर म्हटलं चला आता आलेत तर दोघांनी जोडीने पाया पडूया. तर आत्ता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
बस करा, चला.
व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा.
अजून काय राहिलंय?
Thank you.